श्री स्वामी समर्थ. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, हे कसं ओळखायचं? वेगवेगळ्या लक्षणाद्वारे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया कुलदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते. आपल्या घरच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची कुलदेवी मोहाटा देवी असेल, कुणाची रेणुका देवी असेल, कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका मातासुद्धा असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला, म्हणजे तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. जशी आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं असतात, आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, होऊन गेले असतील, त्यांचेही वडील असतील, जशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळासह गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहील. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता मी तुम्हाला ती खास लक्षणं किंवा ते खास काही संकेत सांगते, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पण त्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या कुलदेवीचं जे काही नाव आहे, गाव आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामना, कोणत्याही प्रकारच्या बाधा, कोणत्याही प्रकारची लक्षणं येत नाहीत. म्हणजे त्या घरातील व्यक्तींना जे काही काम होतात, हातात घेतात, ते पूर्ण काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं काम केलं असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे. त्यामुळे काय करायचं आहे, वर्षभरातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीचे मूळ ठिकाण जे आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे दर्शन तुम्ही करून आलात, देवीची ओटी भरलीत किंवा नवरात्रीच्या वेळात घरातील एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीचे काही उपवास असतील, कुलदेवीची काही कार्य असतील, जसे की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो कुलदेवीचा वार, तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे, तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असण्याचं दुसरं लक्षण असं आहे, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्या घरामध्ये गृहक्लेश म्हणजे भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मग घेते. तर यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही काम अगदी सहजपणे घडून येतात. यानंतरचा तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. त्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसं की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलेलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे हे त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं, घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणं होतात किंवा अगदी आपण जी म्हणतो ना की घरामध्ये आपल्या शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकतं हे आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जाण्याची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजेच थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकाशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिक आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी त्या व्यक्तीवर प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तीवर आहे. यानंतर चौथं लक्षण असं आहे की त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही किंवा त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायस करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं, काही जणांच्या घरी मुलं बाळ होण्यासाठी नवसं सायसं करावे लागतात. शारीरिकसुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण असतं. तर ज्या घरामध्ये अगदी नवस सायस न करता सहजपणे संतती सुख मिळतं किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला म्हणजे काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असं मुलगी असो, पण काही अपत्यच जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन होणार नाही. तर ज्याचा ज्याचा घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. यानंतर पाचवं लक्षण असं आहे, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो, कुलदैवत असो, तर या देवतांचा वास आपल्या घरांच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली, कुणी कितीही आपल्या घरावर करणे वादा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरी पण कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे, जर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचा आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य त्याचे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपणसुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आपल्या आईवडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीनं हे हे करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ती ही कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षणात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे. कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल, आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कुणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळाव्या अशी आपली इच्छा असेल तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवीचं कुलदैवताचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभ कार्य असेल, म्हणजे तर कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर एक नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला का होईना विसरू नका. यापैकी तुम्ही काहीही एक केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, एखाद्या व्यक्तीवर येणार असेल, तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पाडायचं याचा मार्ग तरी दाखवेल. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.